या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर बसवेश्वर पुतळ्याजवळ मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
बेळंकी येथे श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकी यांच्या वतीने समर कॅम्पचे आयोजन. पाहूया आमचे एस टेन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे खेळ शिकवून त्यामध्ये त्यांना प्रावीण्य करण्याच्या उद्देशाने श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकी यांच्या वतीने विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदानात समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. हे सदर कॅम्प पाच मे ते पंधरा ऑगस्ट अखेर तीन महिने चालणार आहे. या कॅम्पमध्ये सांघिक खेळ यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो तसेच वैयक्तिक खेळामध्ये तायक्वांदो, ॲथलेटिक्स म्हणजे लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, रिले व कराटे प्रशिक्षण इत्यादी खेळाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी प्रवेश फी फक्त दोन हजार पाचशे रुपये आकारली जाणार आहे. तसेच सर्व सहभागी खेळाडूंना तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय व क्रीडा संघटनेच्या अनेक स्पर्धेमध्ये सहभागी करण्यात येऊन त्यांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. नुकताच या कॅम्पचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. श्री सिद्धेश्वर मंदिरातून सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागात क्रीडा ज्योतीचे आयोजन करून कॅम्पचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंदार कुलकर्णी, श्रीदेवी चव्हाण, कराटे प्रशिक्षक सुरेश चौधरी सर, आयोजक श्रीकांत एडके सर उपस्थित होते. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठरा पंचावन्न एक्क्याण्णव. पाहूया या कॅम्पविषयी माहिती देताना म्हणाले.
ओके, नमस्कार. एस टी न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज मिरज तालुक्यातील बेळंकी या गावात सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन बेळंकी यांच्या वतीने समर कॅम्प आयोजित केलेला आहे आणि त्या कॅम्पचं नुकतंच आता मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या कॅम्पमध्ये आजपासून म्हणजे पाच मेपासून पंधरा ऑगस्टपर्यंत तीन महिने हा कॅम्प चालणार आहे आणि तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या कॅम्पमध्ये मुलांना कोणकोणत्या प्रकारचे क्रीडा प्रकार शिकवले जाणार आहेत याबद्दल या ठिकाणी जे उपस्थित असलेले मान्यवर आहेत आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते.
आज या कॅम्पचं उद्घाटन झालं आणि आजपासून तीन महिने चालणाऱ्या कॅम्पमध्ये मुलांना तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे क्रीडा प्रकार शिकवणार आहात आणि त्याची कशी तयारी करून घेणार आहात?
आज आपण पाच मे ते तीन ऑगस्टपर्यंत, पंधरा ऑगस्टपर्यंत आपण जे तीन महिन्याचा शिबिर आयोजित केलेलं आहे सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून. यामध्ये वैयक्तिक खेळ, सांघिक खेळ, ह्यामध्ये वैयक्तिक खेळामध्ये तायकोंदो आणि आपले ॲथलेटिक्स, गोळाफेक, उंच उडी, लांब उडी ह्या खेळाचं आम्ही मुलांना प्रशिक्षण देऊन मुलांना भविष्यामध्ये या बेळंकी गावामध्ये खेळाचा प्रचार प्रसार वाढवण्यासाठी आज आता सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीनं आपण हा शिबिर आयोजित केलेला आहे. यामध्ये भविष्यामध्ये मुलांना तालुक्यामध्ये खेळा वाढून तालुक्यात मेडल मारून आपल्याला जिल्ह्याला जातील, जिल्ह्याला मेडल मारून राज्याला जातील. या बेळंकीच्या गावाचं आपलं नाव लौकिक करून आपल्या या शिबिराच्या माध्यमातून खेळाडूंना खेळाचं प्रोत्साहन देऊन आजकालची मुलं नुसतं टी व्ही आणि मोबाईल घेऊन बसतात, ग्राउंडवर आले पाहिजे, ग्राउंडवर खेळ खेळला पाहिजे, तरच आपल्या बेळंकीत मिरज तालुक्याचं नाव होणार आहे.
तर एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना ही प्रोत्साहनपर तुम्ही योजना चालू केली, भविष्यात त्यांच्या काय म्हणजे नोकरीच्या दृष्टिकोनातून किंवा स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी याचा कशा पद्धतीने उपयोग करून घेतला जातो?
आता वैयक्तिक खेळामध्ये तायकोंदो हा खेळ हा आंतरराष्ट्रीय लेवलचा खेळ आहे. ह्याला पाच टक्के आरक्षण आहे. ह्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये बेळंकी गावामध्ये खेळाचा तायकोंदोचा रोज आता आता आपण कडके एडके साहेबांच्या माध्यमातून चालू केलेला आहे. तर या खेळामध्ये जिल्ह्याला सहभाग झाला तर दहावी बारावीमध्ये पाच मार्क आहेत, राज्याला सहभाग झाला तर दहा मार्क आहेत. हे खेळाडू घडवण्यासाठी आम्ही या काम करत आहोत. याला पाच टक्के आरक्षण आहे. राज्याला मेडल मारला तर त्याला ब्रांज मेडल मारू दे, गोल्ड मेडल मारू दे, त्याला पाच टक्के आरक्षण आहे. आपला हा game C I S F, R P F, army, navy, Maharashtra पोलीसमध्ये खेळ खेळला जातो. मुलांना भरपूर फायदे आहेत. ग्रामीण भागातील खेळाडू चांगले तयार होतात, त्यांना फक्त योग्य मार्गदर्शन दिलं तर खेळाडू चांगले आपल्या चमकतील, देशाचं नाव करतील आपल्या बेळंकी तालुक मिरज तालुक्यातील बेळंकी गावातील खेळाडू. हेच आमचा उद्देश आहे.
तर या ठिकाणी आजपासून ह्या चालू झालेल्या कॅम्पमध्ये मिरज पूर्व भागातील बेळंकी परिसरातील सर्व आसपासच्या ग्रामीण भागातील पालकांनी या कॅम्पचा उपयोग होऊन आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या कॅम्पमध्ये त्यांना प्रवेश करून. आणि सर, प्रवेशाचं काय बोलला नाही तुम्ही? प्रवेश फी
प्रवेश प्रवेश फी काय माहिती.
थोडक्यात.
नमस्ते, सिद्धेश्वर स्पोर्ट्स फाउंडेशन्स बेळंकी अध्यक्ष ह्या माध्यमातून मी सूचित करतो की हा समर कॅम्प चालू केल्यापासून तो शेवटपर्यंत प्रवेश फी ठेवलेली आहे अडीच हजार रुपये. याच्यामध्ये दोन टी शर्ट, शॉर्ट्स आणि एक ट्रॅकसूट त्यांना देण्यात येणार आहे. अधिक त्यांना सर्व म्हणजे खेळाचं प्रशिक्षण मोफत.
तर अशा पद्धतीनं अडीच हजार रुपये भरून या ठिकाणी तीन महिन्यासाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. तर मिरज पूर्व भागातील अनेक विद्यार्थ्यांनी, पालकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. या ठिकाणी मी थांबतोय. एस टी न्यूज मराठीसाठी बेळंकीहून बाळासाहेब गुरव.
थोडे दिवस झालं कळलं की इथं कॅम्प वगैरे सुरू आहे. जसं की मग सरांनी सगळी माहिती सांगितलेलीच आहे की काय काय घेणार आहेत वगैरे आणि काय काय घेतलं आहे आतापर्यंत. तर मी थोडे दिवस झालं जॉईन आहे आणि सर खूप चांगल्या पद्धतीने सगळं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण घेतात. आणि आता हे तीन महिन्याचं जे ड्युरेशन आहे त्यात तर प्रॉपरलीच म्हणजे सगळं होणार आहे. सगळे गेम्स म्हणा, स्पोर्ट्स म्हणा, आणि असं नाही की फक्त एखादं घेऊन सोडलं जाईल. सगळे स्पोर्ट्स सगळे व्यवस्थितरित्या नियम पाळून, जसं की आपण नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला किंवा आपण जसं खेळतो आहे गेम्स तशा नियमात ठेवून सगळं खेळलं जाणार आहे. परत मी पण आता म्हणजे स्पोर्ट्स वगैरे खेळतो आहेच, तर इथं आल्यावर बघितलं की भालाफेक, परत सर गोळाफेक घेतात, रनिंग घेतात, तर चांगली थाळीफेक घेतात, तर चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रशिक्षण देतात, मार्गदर्शन देतात. तर माझा पण ह्या तीन महिन्यात चांगला म्हणजे प्रचार हे होईल, प्रॅक्टिस होईल म्हण म्हणून मी पण आता आजपासून इथं फिक्सच जॉईन झालेलो आहे. Thank you.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.